आज आणखी एक विचित्र रडीचा डाव खेळला होता जेव्हा समोर सामना असतो ना तेव्हा तो दिले करायचा असतो भ्याडासारखे पाठीत वार करायचे नसतात येणार तर दणकून येणार आणि जनता घेऊन येणार अरे एवढी पराभवाची भीती कशाला बाळगताय आणि म्हणून विरोधकाने आज आणखी एक विचित्र रडीचा डाव खेळला होता आपल्या उमेदवारी अर्जावर आक्षेप घेतला होता बातम्या सुरू होत्या अमोल कोल्हे यांच्या उमेदवारी अर्जावर आक्षेप अमोल कोल्हे यांची उमेदवारी थोक्यात मला असं वाटत की जेव्हा स्पर्धा असते जेव्हा समोरासमोरचा सामना असतो ना तेव्हा तो दिलेरीना करायचा असतो भ्याडासारखे पाठीत वार करायचे नसतात आणि दिलेरीने हा सामना जमत नाही त्यामुळं आक्षेप काय घ्यावा दोन हजार सोळा मध्ये एक सभा होणार होती पुण्यात एमआयएमच्या ओवेसीच्या ओवेसीची सभा होणार होती आणि त्यावेळी त्यांनी आधी वेगळी विधानं केली होती आणि या सभेला आम्ही विरोध केला होता की महाराष्ट्र हा हिंदू मुस्लिम ऐक्याने चालणारा हे राज्य आहे आणि यामध्ये कुठेही तेढ निर्माण होऊ नये म्हणून आम्ही या, या सभेला पूर्णपणे विरोध करणार म्हणून घेतलेल्या भूमिकेचा एक गुन्हा म्हणे कुठेतरी दाखल होता ज्याची मला कधी नोटीस आली नाही ज्याची मला कधी बोलवणं झालं नाही काहीच मला माहित नाही पण बघा आज भारतीय जनता पक्षाच्या मांडीवर जाऊन बसलेली लोक उमेदवारी अर्ज आपला रद्द व्हावा म्हणून आधार कसला घेत तर ओबीसीच्या सभेला अमोल कोल्लीने विरोध केला होता याचा ते आधार घ्यायचा प्रयत्न करत होते आणि जेव्हा ही बातमी समोर आली त्या विचार करा त्यांचे कार्यकर्ते किती घाबरलेले असावेत भैया मध्ये कुठेतरी कोपऱ्यात म्हणे फटाके वाजवले लोकांनी मध्ये कोपऱ्यात फटाके वाजवले का तर अमोल कोल्हेचा उमेदवारी अर्ज धोक्यात हो आला म्हणून अरे एवढी पराभवाची भीती कशाला बाळगताय येणार तर दणकून येणार आणि जनता घेऊन येणार हे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका